पुसद शहरातील वाशिम रस्त्यालगतच्या महाराष्ट्र गादी पिंजनालय दुकानाजवळ आढळला मृतदेह. वसंतनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घटना. वसंतनगर पुसद पोलीस स्टेशन हद्दीतील वाशिम रोडलगत असलेल्या महाराष्ट्र गादी पिंजनालय जवळ चोवीस तासापासून बेपत्ता असलेल्या एका व्यक्तीचा मृतदेह दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस ला आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. सुखदेव मोरेश्वर कांबळे वय अठ्ठावन्न वर्षे राहणार खडसे मैदान वसंतनगर पुसद असे मृतदेह आढळलेल्या इसमाचे नाव आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहिती अशी की अनिल सुखदेव कांबळे राहणार खडसे मैदान यांनी दिलेल्या फिर्यादवरून त्यांचे वडील सुखदेव मोरेश्वर कांबळे हे सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी घरून कटला घेऊन बाहेर पडले होते. परंतु ते कोंढई येथे नातेवाईकांच्या कुंकवाच्या कार्यक्रमाला जाणार असल्याची चर्चा घरी करत होते. मात्र ते घरी परत न आल्याने कुटुंबियांनी त्याचा सर्वत्र शोध घेतला असता ते कुठेच आढळून आले नाही. परंतु दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र गादी कारखान्याचे मालक नेहमीप्रमाणे दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना दुकानासमोर एक अनोळखी व्यक्ती झोपून असल्याचे दिसून आले. त्यावेळी त्याची हालचाल व चौकशी केली असता दुकान मालकास त्याचा मृत्यू झाला असल्याचा संशय आल्याने त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशनला दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून बीट जमादार सुदाम आडे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर घटनेचा पंचनामा केला व मृतदेहाची ओळख पटवली. त्यानंतर नातेवाईकाला माहिती देण्यात आली व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा शासकीय रुग्णालय पुसद येथे पाठविण्यात आला. मृतक सुखदेव यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी व पत्नी असा आप्त परिवार असून एक मुलगा पुणे येथे मोलमजुरी करतो तर दुसरा मुलगा पुसद शहरात ऑटो चालवितो. घरचा कमावता गेल्याने या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मृत्यूचे कारण अस्पष्ट असले तरीही या प्रकरणी वसंतनगर पोलीस स्टेशनमध्ये तुर्तास मर्ग दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नंदकिशोर पंत यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार सुदाम आडे व त्यांचे सहकारी पोलीस कर्मचारी करीत आहेत.